म्हणजे संगीत हे फक्त श्रवणाचा आनंद नाही, तर आत्म्याशी संवाद साधण्याची ही वेगळी प्रक्रिया आहे. सूर, ताल आणि लय यांचा ज्यावेळी संगम होतो त्यावेळी वेगळा नाद निर्माण होतो, ज्याला आपण संगीत म्हणतो. कलाकार आपल्या अंतःकरणातील भावनांना सुरांच्या माध्यमातून जेव्हा जगासमोर आणतो तेव्हा वेगळं संगीत त्यांच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचत असतं. जीवनात अनेक मार्ग असतात. कोणी शास्त्राच्या वाटेनं जातं, कोणी कलांच्या वाटेनं जातं, परंतु अशा काही व्यक्ती असतात ज्या दोन्हींचा सुंदर संगम घडवून आणतात, ज्या जीवनाला स्वरांचं सौंदर्य आणि साधनेचं समाधान देत असतात. आज आपण अशाच एका प्रतिभावान आणि साधनेसाठी समर्पित कलाकाराशी संवाद साधणार आहोत. संगीत अलंकार दीप्तेश मिस्त्री. उच्च शैक्षणिक पार्श्वभूमी असताना सुद्धा ज्यांनी स्वर निवडला आणि त्यातून आपलं करिअर घडवलं. आज आपण जाणून घेणार आहोत त्यांच्या संगीत प्रवासामागची प्रेरणा, साधनेतील अडचणी आणि यशाचं रहस्य. आज आपल्या स्टुडिओत स्वागत करूया दीप्तेश मिस्त्री यांचं. नमस्कार सर.
नमस्कार.
आजच्या या खास संवादात आपलं मनापासनं स्वागत. सर, असं म्हणतात एखाद्या कलाकाराला पहिला सूर त्याच्या आयुष्याची दिशा ठरवणारा असतो. तुमच्या जडणघडणीतला पहिला सूर कसा होता?
प्रथमतः मी AkashvaniSindhudurgnagari यांचे मनपूर्वक आभार मानतो.
हं.
आपण या ठिकाणी मला मुलाखत देण्याची संधी उपलब्ध करून दिलात आणि माझे जे रसिक श्रोते आहेत, भजन श्रोते आहेत, गायन श्रोते आहेत, त्यांच्याशी मला हितगुज करण्याची एक संधी उपलब्ध करून आपण दिलात, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. संगीत हा माझ्यासाठी अतिशय महत्त्वाचा विषय आहे. मागची जवळपास दोन हजार तीनपासनं ते आजपर्यंत जवळपास बावीस वर्ष या क्षेत्रामध्ये मी आहे. माझ्या घरी माझे वडील दशावतार कलाकार असल्यामुळे आमच्या घरातील वातावरण हे असं धार्मिक स्वरूपाचं होतं. घराच्या शेजारी दत्त मंदिर वगैरे, आणि त्यामुळे घरातच एक प्रकारचं धार्मिक वातावरण असल्यामुळे आपोआपच ते संस्कार होत गेले. मग वडिलांबरोबर दशावतार नाटकांसाठी जायचं, त्यांच्यासोबत बसायचं वगैरे, रंगरेषा रूपरेषा बघायची आणि वाडीतील भजन मंडळामध्ये देखील मी अभंग गायन करायचो. इयत्ता तिसरीपासून मी सुरुवात केली भजनामध्ये अभंग गायला. कधी एखादा अभंग, कधी एक दोन अभंग असं गाता गाता लहान असल्यामुळे बक्षीस पण मिळायचं, त्यामुळे कौतुक व्हायचं, त्यामुळे उत्साह वाढायचा, हुरूप जो वाढला तो वाढतच गेला आणि त्यामुळे भजन करायची अवीट इच्छा निर्माण झाली.
हं.
मग सहावी सातवीमध्ये असताना आमच्या घराशेजारी प्रमोद मुंडिये गुरुजींकडे मी तबला शिकलो जवळपास दोन वर्ष. त्यांनी अतिशय सुंदर शिक्षण मला दिलं. काही कालांतराने मी मामाच्या घरी बांदा येथे शिक्षणाला गेलो, त्यामुळे तबल्याचं शिक्षण माझं बंद पडलं. परंतु तेथे असताना देखील श शालेय शिक्षण घेत असताना देखील मी त्या मामाच्या वाडीतील भजन मंडळामध्ये तबलावादक म्हणून साथ केली. तिसरीपासनं दहावीपर्यंत हा सांगीतिक प्रवास चालूच होता माझा, एक तबलावादक म्हणून, आणि सोबतच कधीकधी पेटीवर बोटं फिरायची. त्यामुळे हळूहळू एक स्वरांचं नातं माझ्याशी जोडलं गेलं.
मग अकरावीमध्ये असताना, अकरावी बारावीमध्ये असताना शिरोडा कॉलेजमध्ये मग वेगवेगळ्या प्रकारच्या गायन स्पर्धा असायच्या, त्यामध्ये मी भाग घ्यायचो.
हं.
तिथे मला वेगवेगळ्या प्रकारची पारितोषिके मिळायची, त्यामुळे देखील उत्साह द्विगुणित झाला.
अरे वा.
तोपर्यंत मी कुठेही गायन शिक्षण घेतलंच नव्हतं.
हं.
आणि तबला शिकता शिकता कधी माझे हात पेटीकडे वळले हे माझ्या लक्षात देखील आलं नाही आणि सुरांचं मला सान्निध्य लाभलं. दोन हजार तीन साली मग समवयस्क असलेल्या माझ्या मित्रांना, शेजाऱ्याच्या शेजाऱ्याच्या मित्रांना घेऊन आम्ही भजन मंडळ स्थापन केलं, श्री सद्कृपा प्रासादिक भजन मंडळ. भजन मंडळाच्या माध्यमातून आम्ही जवळपास भरपूर भजनं केली, भजन स्पर्धा केल्या. पहिल्याच पै सहा भजन स्पर्धांमुळे आमचा प्रथम क्रमांक आला, त्यामुळे तो उत्साह आमचा द्विगुणित झाला. दोन हजार सोळापर्यंत ज्या भजन स्पर्धा मी केल्या, दोन हजार तीन ते दोन हजार सोळापर्यंत जवळपास चारशे पन्नास ते पाचशे भजन स्पर्धा केल्या. परमेश्वराच्या आशीर्वादाने कुठल्याही भजन स्पर्धेमध्ये मी रिक्त हस्ताने आलेलो नाही आहे. प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक, किमान तृतीय क्रमांक किंवा नाहीच असेल तर उत्कृष्ट गायक, उत्कृष्ट पखवाजवादक, उत्कृष्ट हार्मोनियम वादक ही सगळी बक्षिसं आम्हाला प्राप्त झाली आणि त्याबद्दल परमेश्वराचे मी खूप आभार मानतो की त्याने मला त्यावर काहीच कमी पडू दिलेलं नाही.
अरे वा. हं.
त्यानंतर बी एस सी केलं मी फिजिक्समध्ये आणि एम बी ए देखील केलं. ते करता करता मी भजन ही कला वारसा चालवतच होतो. सोबतच मला गोवा वास्को येथे जॉब मिळाला. जॉब करता करता मग भजन सेवा पण चालू ठेवली आणि त्यावेळी माझ्या लक्षात आलं की आपल्याला फक्त भजनावर अवलंबून राहायचं नाही आहे, आपल्याला गाण्यात काहीतरी जर करायचं असेल तर चांगलं शिक्षण घेतलं पाहिजे. आपलं भजन जर ॲट्रॅक्टिव्ह बहारदार झालं पाहिजे तर एका चांगल्या गुरुकडे गेलं पाहिजे. मग मी आरवली येथील येथील श्री श्रीराम दीक्षित गुरुजी यांच्याकडे संगीत शिक्षण सुरू केलं. प्रारंभिक एक दोन वर्ष त्यांच्याकडे मी गेलो. नंतर त्यांनीच मला ओल्ड गोवा गोवा येथील बाळकृष्ण केळकर गुरुजी यांच्याकडे शिक्षणासाठी पाठवलं त्यांच्या रिकमेंडेशनने.
हं. हं.
तिथे मी दोन हजार सोळापर्यंत शिक्षण घेतलं.
हं.
दोन हजार आठ ते दोन हजार सोळा यामध्ये या कालावधीत मी विशारद पूर्ण केली. जवळपास अजून देखील मी शिकतोय.
हं.
दोन हजार सहापासनं आज दोन हजार पंचवीस चालू आहे, अजून मी शिकतच आहे. आणि माणूस हा म्हटल्यानंतर माणूस हा शेवटच्या काळापर्यंत शिकतच असतो. माणसाने विद्यार्थी राहिलं पाहिजे तरच तो चांगला कलाकार बनू शकतो असं मला वाटतं.
मंडळी, संगीत म्हणजे देवत्वाचा अनुभव आणि त्या अनुभूतीचा पहिला स्वर म्हणजे प्रार्थना. तुमच्या आवाजात सर आपल्या प्रवासाचा मंगल आपण प्रारंभ करूया.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
आई, वडील आणि गुरुजन हे आपल्याला दिशा दाखवणारी अशी ज्योत आहे, जे नेहमीच आपल्याला प्रकाशमान करत असतात. आपल्या गुरुने दिलेल्या शिकवणीतील अशी कोणती गोष्ट आहे जी तुम्हाला आजही प्रेरणादायक वाटते?
दोन हजार सहामध्ये मी नोकरी जॉईन केली, ते दोन हजार तेरापर्यंत मी नोकरी केली, परंतु नोकरीमध्ये माझे मन रमेना आणि नोकरीमध्ये देखील असं व्हायचं की रियाज करायला मिळत नव्हता. मग अशी एक वेळ आली की एकतर तुम्ही नोकरी करायची किंवा संगीत करायचं. मग त्यावेळी मी अतिशय कठीण निर्णय घेऊन संगीत हा विषय निवडला आणि नोकरी सोडली, परंतु संगीत विषयाने मला काहीच कमी पडायला दिलेलं नाही. माझे गुरुजी, पहिले गुरुजी श्री श्रीराम दीक्षित, त्यानंतर मी विशारद केलं श्री बाळकृष्ण केळकर यांच्याकडे, त्यानंतर पणजी येथील श्री रमेश सुखटणकर गुरुजी, जे स्वतः पंडित जितेंद्र अभिषेकी बुवांचे ज्येष्ठ शिष्य होते, आणि सध्या मी शिकतोय आग्रा घराण्याचे गोव्यातील एक ज्येष्ठ गायक श्री कमलाकर नाईक यांच्याकडे.
हं. हं.
ते मला पुढील मार्गदर्शन करत आहेत. विशारदपर्यंत मी बाळकृष्ण केळकर यांच्याकडे शिकलो. अतिशय शिस्तीचे व्यक्तिमत्व. गुरूंनी आपल्याकडचा अमूल्य ठेवा, सांगीतिक ठेवा मला दिला. माझ्यातील कलाकार त्यांनी घडवला. शास्त्रीय संगीत शिकताना, गाताना कुठले नियम पाळायचे, रागाचं व्याकरण कसं अचूक असावं, गाणं आपलं मेलोडियस कसं व्हायला पाहिजे, रागाची शुद्धता कशी पाहिजे, चाल बांधत असताना राग त्यामध्ये कसा निवडायचा, कुठल्या गाण्याला कुठला राग सुटेबल आहे, हे सगळं त्या गुरुजींनी मला शिकवलं.
बरोबर. हं.
सोबतच वक्तशीरपणा, गाण्यातला शिस्तबद्धपणा त्यांनी मला शिकवला. अभिजात भारतीय संगीत हे गुरुमुखी संगीत असल्यामुळे गुरूंच्या समोरच बसून ते आपण शिकावं लागतं.
हं.
त्यामुळे गुरूंच्या समोर बसून अशा अनेक गोष्टी मी शिकलो. त्यामुळे गुरु त्या तिन्ही चारही गुरूंनी माझ्या आयुष्याचं सोनं केलं असं मला वाटतं.
सर, तुमची श्याम कल्याण रागातली बंदिश फार प्रसिद्ध आहे आणि ती आज सर्व श्रोत्यांसाठी तुम्ही ऐकवावी.
बेला सांझ की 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 बेला बेला सांझ की सुखद सुहावन भयो रियाली आज की बेला सांझ की बेला. आ आ आ बेला आ आ आ आ बेला सांझ की बेला आ बेला.
आ आ अचानक आये शाम, अचानक आये शाम, आ आ अचानक हा अचानक अचानक हा हा अचानक आये शाम, बरजोरी अचिरथाम, बरजोरी अचिरथाम, सरबसलय राम रंग सरबसलय, हा सरबसलय, हा सरब हा सरबसलय राम रंग, चले जगाय बाल को बेला, सांझ की बेला. हा हा बेला सांझ, हा हा बेला सांझ की बेला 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 सांझ की.
अलंकार ही पदवी तुम्ही मिळवली ती गुरूंच्या आशीर्वादामुळेच, कारण तो आहे साधनेतला मुकुटमणी. अलंकार पदवी मिळवताना साधनेतील कोणते क्षण तुम्हाला फार मोलाचे आणि अविस्मरणीय वाटतात?
दोन हजार सोळामध्ये विशारद झाल्याच्या नंतर मी रमेश सुखटणकर गुरुजी यांच्याकडे पणजी येथे त्यांच्या घरी राहून मी गुरुकुल पद्धतीने गायन शिकलो. घरी राहून म्हणणे म्हणजे सकाळी त्यांच्या घरी जायचं, दिवसभर संगीत क्लास करायचा आणि रात्री घरी यायचं. असं आठवड्यातून दोन वेळा जाऊन मी त्यांच्याकडे असंख्य रागरागिण्या शिकलो. गुरुजींनी प्रेमाने मला शिकवलं आणि दोन हजार एकवीसमध्ये माझी संगीत अलंकार ही पदवी पूर्ण केली.
हं.
गुरुजींनी माझ्यावर पुत्रवत माया केली, भरपूर रियाज केला आणि या संगीत साधनेमध्येच संगीत अलंकार ही पदवी मी प्राप्त केली.
हं.
अलंकार ही पदवी म्हणजे नुसतं ते नाव नसतं. शास्त्रीय गायनामध्ये संगीत अलंकार आपल्या जिल्ह्यामध्ये देखील अतिशय थोड्याशाच व्यक्ती आहेत, कारण ती विशारद म्हटल्यानंतर एक बेसिक लेवलची असते आणि त्याच्यानंतर संगीत अलंकार ही जी लेवल आहे ती खूपच वरच्या लेवलची आहे.
बरोबर. बरोबर.
त्यामुळे जर आपण म्हणू की पहिल्या परीक्षेला गायनाचे जर शंभर विद्यार्थी असतील तर अलंकारपर्यंत त्यातील एक किंवा दोनच विद्यार्थी राहतात, एवढी त्याची काठिण्य पातळी असते.
हं.
त्यामुळे संगीत अलंकार करणं हे माझ्यासाठी खूपच प्रेरणादायी होतं आणि माझ्यामुळे माझ्यासोबत माझे विद्यार्थी आणि अनेक मित्र जे संगीत कला करतायत त्यांनी देखील माझ्या पाठोपाठ संगीत अलंकार करायचा प्रयत्न केला.
हं, हं.
त्यातील काही झालेत, त्यांचे देखील मी खूप हे आभार मानतो की त्यांनी देखील तो संगीतिक वारसा जो आहे तो पुढे चालू ठेवला आहे.
संतांचा संग म्हणजेच आत्म्याचा उत्सव असतो, हो ना? तोच दिवाळीचा दीप, तोच दसऱ्याचा विजय आणि आत्मिक प्रकाश सुद्धा. तुमचा नंद आणि बिहागडा रागातला अभंग आम्हाला ऐकायला आवडेल.
दसरा दिवाळी तोची आम्हा सण सणा, दसरा दिवाळी तोची आम्हा सण, सखे संत जन भेटतील भेटतील, सखे संत जन भेटतील भेटतील. दसरा दिवाळी तोची आम्हा सण, दसरा दिवाळी तोची आम्हा सण, सखे संत जन भेटतील भेटतील, सखे संत जन भेटतील भेटतील. अमुप जोडिल्या सुखाची या राशी, अमुप जोडिल्या सुखाची या राशी, अमुप जोडिल्या,
अमुप जोडिल्या सुखाची या राशी, पारया भाग्यासी पारया भाग्यासी नाही आता दसरा दिवाळी तोची आम्हा सण, दसरा दिवाळी तोची आम्हा सण. सखे संत जन भेटतील भेटतील, सखे संत जन भेटतील भेटतील. आ आ आ धन्य दिवस आजी झाला सोनियांचा, धन्य दिवस आजी झाला सोनियांचा. आ आ आ धन्य दिवस आजी झाला सोनियांचा, धन्य दिवस आजी झाला सोनियांचा. पिकली हे वाचा, पिकली हे वाचा, पिकली हे वाचा, पिकली हे वाचा राम नामी, पिकली हे वाचा राम नामी, राम नामी. दसरा दिवाळी तोची आम्हा सण, दसरा दिवाळी तोची आम्हा सण. सखे संत जन भेटतील भेटतील, सखे संत जन भेटतील भेटतील. तुका म्हणे काय होऊ तराई, तुका म्हणे काय होऊ तराई.
आ आ आ आ तुका म्हणे काय होऊ तराई, तुका म्हणे काय होऊ तराई, जीव ठेवू पायी संतांची या, जीव ठेवू पायी संतांची या, संतांची या. दसरा दिवाळी तोची आम्हा सण, दसरा दिवाळी तोची आम्हा सण, सखे संत जन भेटतील भेटतील, सखे संत जन भेटतील भेटतील, सखे संत जन, सखे संत जन, सखे संत जन भेटतील.
आजच्या पिढीला अनेक आकर्षण आहेत सर, पण शास्त्रीय संगीत हे खरं तर संगीतातील शिस्त आपल्याला शिकवत असतं. तरुण पिढीला शास्त्रीय संगीताकडे आकर्षित करण्यासाठी काय करायला हवं असं तुम्हाला नेहमी वाटतं?
सध्याची तरुण पिढी अतिशय हुशार आहे. म्हणजे आमच्या काळात कॉलेजनंतर शिकायला सुरुवात केली तर माझ्याकडे काही दुसरीतले विद्यार्थी आहेत, चौथीतले विद्यार्थी आहेत, ते एवढे हुशार आहेत की त्या काळी आम्ही जर एवढे शिकलो असतो तर आज आम्ही कुठच्या कुठे पोहोचलो असतो.
हं. बरोबर.
परंतु असो, पण आजच्या तरुण पिढीबद्दल मला असं बोलावं असं वाटतं की थोडीशी तरुण पिढी चंचल आहे.
हं.
एखाद्या गोष्टीकडे पटकन त्यांचं ध्यान राहत नाही.
हं.
एखादा गायन शिकत असेल तर त्यांना त्याची खोली माहिती नसल्यामुळे ते कदाचित घडत असावं, कारण त्यासाठी निष्ठा पाहिजे, चिकाटी पाहिजे.
बरोबर.
आपण जर तबला शिकतोय किंवा गायन शिकतोय तर त्यासाठी एक आठ दहा वर्ष सतत एका गुरुकडे जाऊन ती ज्ञान आराधना केली पाहिजे, तर त्यातील थोडंसं काहीतरी आपल्याला येईल.
हं. बरोबर.
परंतु आजकाल विद्यार्थी कसं करतात, दोन वर्ष एका गुरूंकडे गेलात, नंतर त्या त्यांना वाटतं की हा गुरु बरा नाही असं ते बोलून देखील दाखवतात, नंतर दुसऱ्या गुरूंकडे जातात.
हं.
असं केल्यामुळे काय होतं, धड एकाही गुरुचं शिक्षण त्यांना लाभत नाही असं होतं.
पुरत.
पालकसुद्धा काय करतात, मुलांना सगळ्या कला याव्या हे म्हणून आग्रही असतात. आपल्या मुलाला सगळं आलं पाहिजे. माझ्याकडे काही असे विद्यार्थी आहेत जे गायन पण शिकतात, कोणाकडे तबला पण शिकतात, कोणाकडे पखवाज पण शिकतात, कुठे कराटे क्लास पण शिकतात, कुठे स्विमिंग क्लास क्लास पण करतात.
हं. हं.
म्हणजे एक ना धड भाराभर चिंध अशी यांची तरा आहे. पालक देखील मुलांकडे या गोष्टी त्यांनी लक्ष दिलं पाहिजे की रीतसर एकाच गोष्टीचं चांगलं शिक्षण त्यांनी दिलं पाहिजे आणि योग्य मार्गदर्शनासाठी त्यांनी योग्य गुरु केला पाहिजे.
हं.
सहा महिने शिकले की व्यासपीठ पाहिजे अशी एक गफलत सध्या होत आहे. काही विद्यार्थी माझ्याकडे येतात, मला अजित कडकडेंसारखं गायचं आहे, बाबा शिकायचं असेल त्यांच्याकडे शिकायला जा, मग माझ्याकडे कशाला आला असतो, असं मी त्यांना म्हणतो.
हं.
म्हणजे कसं असतं, एक चांगला गुरु त्यांनी केला पाहिजे. सहा महिने शिकून आपल्याला व्यासपीठ जर मिळत असेल तर तो कलाकार तयार होत नाही आहे. काही वेळा रियालिटी शो, टी व्ही शोमुळे काय होतं, मुलं भरकटत जातात, इतरांच्या मुलांना आईवडील बघतात, आपल्या मुलांना तसं गायलं पाहिजे असं त्यांना वाटतं, परंतु तसं होत नसतं.
हं.
म्हणूनच या सर्वाचं मूळ हे भारतीय शास्त्रीय संगीत आहे, ते सर्वांनी शिकलं पाहिजे. जो शास्त्रीय संगीत शिकेल तो सर्वांगीण त्याचा विकास होऊन तो कुठल्याही प्रकारचं संगीत गाऊ शकतो असं मला वाटतं.
बरोबर सर. कराओके सध्या प्रचलित आहे आणि कराओकेमुळे प्रत्येकाला वाटतंय की मी एक चांगला गायक बनू शकतो. तुमचं यावर काय मत आहे?
कराओके जे लोक गातात ते बहुतांश कलाकार जे असे असतात जे शिकलेले नसतात.
हं.
कराओके जे गायक असतात ते त्यांनी खरं म्हणजे माझ्या मते एक चांगलं शिक्षण घेतलं पाहिजे.
बरोबर.
रागाची, स्वरांची पकड त्यांना समजली पाहिजे, जेणेकरून ते अधिकरित्या चांगले गाऊ शकतात.
समजली पाहिजे.
ते वाईट गातात असं मी म्हणत नाही आहे, कारण मोठे मोठे कलाकार आपण भारतीय इंडस्ट्रीमध्ये जर बघितले, बॉलिवूडमध्ये जे शास्त्रीय संगीत शिकले नाहीत, किशोर कुमारपासून आपण सुरुवात केली तर खूप खूप कलाकार आहेत जे शिकलेले नाही आहेत शास्त्रीय संगीत, परंतु उत्कृष्ट गातात.
हं.
परंतु याचा अर्थ आपण असं म्हणत नाही की ते खराब कलाकार आहेत.
उत्कृष्ट गायन आहे त्यांचं.
ते जर शास्त्रीय शिकले असते तर अजून चांगलं गाता आलं असतं.
हं.
म्हणून शास्त्रीय संगीत ही आपली भारताची अभिजात परंपरा आहे, तीच आपण जपली पाहिजे.
श्रोते हो, आता आपण संगीत अलंकार दीप्तेश मिस्त्री यांच्याशी संवाद साधत होतो आणि त्यांची सुरेल गाणी ऐकत होतो. याच मुलाखतीचा उर्वरित भाग आपण उद्या पाच वाजून तीस मिनिटांनी ऐकू शकाल.